बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अभिनेता वैभव मांगले म्हणजे ऑलराऊंडर व्यक्तिमत्व. अभिनयातल्या वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका साकारत त्यांनी प्रेक्षकांना भुरळ पाडली आहे. आता त्यांची एक वेगळी भूमिका दिसते. ही भूमिका रंगमंचावरची किंवा सेटवरची नाहीये, तर थेट स्वयंपाकघरातील आहे. वैभव मांगले सध्या मोदक बनवण्यात व्यस्त आहे. पाहूया.
गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती तू गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. वर पण घे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.